आपल्या आई-वडिलांनंतर शिक्षक हा सर्वार्थानं गुरु असतो. शिक्षकांनी केलेल्या योग्य मार्गदर्शनामुळं आणि संस्कारामुळं विद्यार्थ्यांची जडणघडण होत असते. शिक्षकांच्या योग्य मार्गदर्शनामुळं अत्युच्च पदापर्यंत पोहोचू शकलो, अशा प्रतिक्रिया IAS आणि IPS झालेल्या अधिकाऱ्यांनी बी न्यूजशी बोलताना व्यक्त केल्या. शिक्षकांमुळे आपण घडलो, यशस्वी झालो, त्यामुळं त्यांच्याप्रती आपण आयुष्यभर कृतज्ञ राहू, असं मनोगत Kolhapur आतील प्रमुख अधिकाऱ्यांनी व्यक्त केलं.
शिक्षकांना सर्वांना शिक्षक दिनाच्या मी शुभेच्छा देतो. शिक्षकांचा सर्व विद्यार्थ्यांच्या भविष्य घडवण्यामध्ये खूप मोठा वाटा आहे आणि शिक्षक दिनाच्या दिवशी मला माझ्या जीवनावरती किंवा माझं जीवन घडवण्यासाठी ज्या शिक्षकांचा परिणाम माझ्या जीवनावरती झाला त्यांची मला आज आठवण येते. पहिलीच्या वर्गापासून पहिली ते चौथीच्या वर्गापर्यंत असणाऱ्या माझ्या चव्हाणबाई की ज्यांनी पहिलीपासून वाचण्यासाठी मराठी वाचणं असेल किंवा गणित असेल त्या गोष्टी शिकवल्या. नंतर पाचवीपासून पुढे जे माने सर असतील, कदम सर असतील मराठीचे किंवा इंग्रजीचे कुंभार सर असतील, कदम मॅडम असतील, संस्कृतच्या जाधव मॅडम असतील, ह्या सर्व शिक्षकांची मला आठवण येते. आणि बारावीचे इलेक्ट्रॉनिक्सचे गुरव सर असतील की ज्यांनी इलेक्ट्रॉनिक्सही शिकवलं आणि चांगल्या संस्कारांबाबतसुद्धा माहिती दिली, किंवा इंजिनिअरिंगचे आमचे सर्व शिक्षक असतील, या सर्वांची मला आज शिक्षक दिनी आठवण येते. आणि ह्या सर्वांचं मी आज शिक्षक दिनी आभारसुद्धा व्यक्त करतो की त्यांनी चांगल्या गोष्टी शिकवल्यामुळे आणि चांगले संस्कार त्यांनी शाळेमध्ये कॉलेजमध्ये केल्यामुळे या ठिकाणापर्यंत मी पोहोचलो.
माता पिता गुरु देव म्हणतो आपण, पण माझ्या जीवनमध्ये तर गुरु सर्वात आधी आहेत. माता आणि पिताच्या अगोदर अपेक्षा गुरु माझ्या जीवनमध्ये खूपच महत्त्वाचा रोल प्ले केलेली आहे. जे काय आहेत मी IAS बनवलेली आहेत आणि जे काही मी माझा हे आहे ते खूप शिक्षणामुळेच, शिक्षकमुळेच आहेत. आणि सुरुवातीपासून माझा टॅलेंट असो, माझ्या टॅलेंटचं आयडेंटिफिकेशन असो, ठीक आहे तुम्हाला हे येईल, तुम्ही हे करू नका, असं करा, असं करा, तसं करा, हे लाईनवर जा तुम्ही, असं प्रत्येक गोष्टीवर त्यांनी मला खूपच मार्गदर्शन केलं होते. आणि महत्त्वाचं म्हणजे माझं स्कूलमध्ये अखिला म्हणून एक शिक्षक होते. मॅडमनी मला तेव्हा मला सुरुवातीला IAS एक ऑप्शन आहेत, IAS तुम्ही बनू शकतात म्हणून मला खूपच मोटिवेट केले होते.
सर्वप्रथम आज 5 सप्टेंबर शिक्षक दिन. संपूर्ण Kolhapur वासियांना मी महाराष्ट्र पोलीस दल, त्याचबरोबर Kolhapur जिल्हा पोलीस दल आणि माझ्यातर्फे शिक्षक दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यातला पहिला शिक्षक म्हणजे त्याच्या आई-वडील. मला देखील या पदापर्यंत पोहोचण्यासाठी माझ्या आई-वडिलांकडून नेहमीच प्रेरणा व मार्गदर्शन मिळत राहिलं. त्यानंतर ज्यावेळेस मी CAची परीक्षा उत्तीर्ण केली त्यावेळी माझे झावरे सर यांनी देखील मला प्रेरणादायी मार्गदर्शन केलं. आणि त्यानंतर संघ लोकसेवा आयोगाच्या परीक्षेच्या दरम्यान रवींद्रन सर दिल्ली यांनी देखील मला खूप मोलाचं मार्गदर्शन केलं. त्यामुळे मी या पदापर्यंत पोहोचू शकलो. परत एकदा सर्व शिक्षकांना वंदन करतो आणि आपल्या सगळ्यांना शिक्षक दिनाच्या शुभेच्छा देतो.
मला प्रत्येकांचं जे आयुष्यामध्ये पण असा एखादा गुरु असणार की ज्यांना घडवलेले आहे, ज्यांनी आपल्याला प्रेरणा दिलेली आहे आणि पुढच्या आपला जे रस्ता आहे ते अधिक म्हणजे क्लॅरिटीने बघायला आपल्याला शिकवलेले आहे आणि चांगलं वाईट काय असायचे, आपल्या आयुष्याबद्दलचे मूल्य काय असायचे, ह्याच्याबद्दल सगळे आपल्याला प्रेरणा दिलेले अनेक शिक्षक असणार. मला हा संधीला माझ्या एक शिक्षक, त्यांचं नाव आहे प्रोफेसर नारायणन, त्यांनी मला कॉलेजला असताना शिकवले होते आणि त्याच्यानंतर पण सिव्हिल सर्व्हिसमध्ये पण त्यांच्याकडेच आम्ही कोचिंगलासाठी जात होते. आणि प्रत्येक वेळी सगळ्यांना माहिती आहे की UPSCला पहिल्यांदा जेव्हा मी लिहिले तेव्हा मला IRS हा सर्व्हिस भेटले होते, पण त्याच्यानंतरसुद्धा परत तुम्ही द्यायला पाहिजे असं आपल्याला प्रेरणा देऊन मला पुन्हा हा परीक्षा द्यायला पण मला प्रचोदित केले होते.